निरोप घेतोय, पण फायनल निरोप नाही आहे. मी येईन तुम्हाला भेटायला परत वेगळ्या रूपात, वेगळ्या भूमिकेत, वेगळ्या वाहिनीवर, वेगळ्या सिरियलमध्ये. पण जे प्रेम दिलं तुम्ही आम्हाला सगळ्यांना आणि ते अम, मी मेजर करू शकत नाही. ऑनेस्टली स्पीकिंग, खूपच ओव्हरवेल्मिंग आहे आणि आता खरंच इमोशनल मोमेंट्स आहेत सगळ्यांसाठी इथे सेटवर, कारण की शेवटचा दिवस आहे. अम, बोललं जात नाही ऑनेस्टली स्पीकिंग की काय बोला आता, काय एवढं प्रेम मिळालं तर हेच घेऊन चाललो आहे. एक मोठं गिफ्ट ते तुम्ही मला दिलेलं आहे आणि मी आयुष्यभर ते लक्षात ठेवणार आहे. मराठी इंडस्ट्रीमध्ये येऊन म्हणजे प पहि पहिल्यांदी मी अ, एक अ, मालिका केली आणि त्यातनं एवढं भरभरून प्रेम जे मिळालं आहे मला, that is something मी मला वाटलं पण नव्हतं मला एवढं मिळू शकेल. अ, हे खूप माझ्या एक्सपेक्टेशनचा खूप वर गेलं आहे आणि त्याच्यासाठी मी खूप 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 तुमचे आभारी आहे. Thank you so much for all the love and see you soon and God bless you all.